देव माझा या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपलं जे मन असतं ते मनाचं चांचल्य हे कायम राहत असतं, कायम वाढणारं असतं, कारण ते मन आहे. पण तरीसुद्धा त्याच्यावरती आपला विवेक असणं, आपला अंकुश असणं हे जास्त गरजेचं असतं. आणि भक्तीमुळं आणि रामाच्या नामामुळं ते कमी होतं असा विश्वास समर्थांना वाटतो आणि आपल्या मनाच्या श्लोकांमधून ते सातत्यानं हे आपल्याला सांगतही असतात. ऐकूयात पुढच्या श्लोकामधून आपल्याला ते काय सांगतायत.
जय जय रघुवीर समर्थ. मने कल्पिला विषयो सोडवावा, मने देव निर्गुण तो ओळखावा. मने कल्पिता कल्पना ते सरावी, सदा संगती सज्जनाची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. सत्संगामुळे सर्व कल्पनांचा निरास होऊन कल्पनातीत अशा निर्गुण देवाची ओळख कशी पटेल आणि त्या निर्गुण देवाचा शोध कसा घेता येईल हे या श्लोकामध्ये समर्थांना सांगायचं आहे. देव हा सर्व कल्पना जिथे संपतात त्या कल्पनांचा शेवट तिथे आहे बघा. म्हणून कल्पनांचा निरास करायला ज्या वेळेला समर्थ सांगतात की मनात येणाऱ्या ज्या कल्पना आहेत, मनात येणाऱ्या कल्पनांचा निरास करण्यासाठी हे वेगवेगळ्या प्रकारचे उपाय, वेगवेगळ्या प्रकारची साधनं हे त्यासाठी सांगितलेली आहेत. विषयी कल्पना संपल्या की देवदर्शन समाधी होते. जसा व्यवहार वाढू लागतो माणसाचा, माणसाच्या व्यवहारामध्ये जशी जशी वाढ होऊ लागते तसं तसं तो फक्त तेवढ्यापुरतं, तो देहापुरतंच ते बघत असतो. कारण सगळे व्यवहार जे चाललेले आहेत माणसाचे हे सगळे या देहाशी निगडीत आहेत, देवाशी निगडीत नाहीत. जगामध्ये व्यवहारामध्ये चाललेली सगळी कर्तव्य, सगळी जी काही आहेत ती सगळी देहबुद्धीशी निगडीत आहेत, ती सगळी देहात्मतत्वाशी निगडीत आहेत, ती देव या तत्वाशी निगडीत नाहीत. कारण देव हे तत्व जे आहे ते देव तत्व या कल्पनेच्याही पलीकडे आहे.
त्याच्यासाठी श्रवण, त्याच्यासाठी मनन, त्याच्यासाठी निदिध्यास, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला पुरेपूर वापर करावा लागतो. शुद्ध कल्पनांचा आपल्याला त्याच्यासाठी योग्य प्रकारानं विचार करावा लागतो. कल्पना ही शक्ती आहे, कल्पना हे सामर्थ्य आहे. कल्पनेचं सामर्थ्य एवढं प्रचंड प्रमाणामध्ये असतं, माणसाच्या कल्पना आकाशाचा ठाव घेणाऱ्या कल्पना असतात. काय सांगावं आपल्याला, किती कल्पना माणसाच्या मनामध्ये आहेत. पण कल्पना करत असताना माझी ही कल्पना पूर्ण होईल की नाही ही कल्पना त्याला कधी त्याच्या डोक्यात सुद्धा येत नाही. मी हे सगळं करायचंय, मला हे सगळं मिळवायचंय, हे सगळं मला साध्य करायचंय, हे मला सगळं शिकायचं आहे. पण अरे बाबा, तू त्याचा ज्या वेळेला हे सगळं तू करायचंयस, तू करायचंस असं ज्या वेळेला म्हणतोस त्यावेळेला तुझी आयुमर्यादा, तुझ्या सगळ्या गोष्टींच्या विशिष्ट मर्यादा ह्या सगळ्या ठरलेल्या आहेत. हे सगळे पारमार्थिक विषय ज्या वेळेला तुझ्या कल्पनेतले विषय ज्या वेळेला तू हळूहळू सोडवशील ना, त्यावेळेला तुला त्या तत्वाच्या दिशेने जाण्याचा मार्ग तुला दिसेल, फक्त तू तिथेपर्यंत पोहोचणार नाहीस लगेच. समर्थ उपदेश करतात, मनानं जी कल्पना तू करशील, मने कल्पिला विषय सोडवावा. मनामध्ये कल्पना आली, मनामध्ये विचार आला, मनामध्ये संकल्प आला की त्या संकल्पाचा पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित त्याचा निवाडा करायचा आहे. विषय सोडवायला सांगितले समर्थांनी. परीक्षेमध्ये ज्या वेळेला सगळे विषय व्यवस्थित सुटतात त्याच वेळेला त्याचा नंबर येऊन त्याला त्याचा गौरव करतात की नाही? का उगीच आपलं 10 विषयातले 4 विषय सुटलेत आणि त्याचा गौरव केला, असं कधी झालंय का? असं कधी होतं का? असं शक्य आहे का की परीक्षेमध्ये 10 विषय आहेत आणि 4 विषयात तो खूप अगदी 100 पैकी 100 मार्क त्यांनी मिळवलेले आहेत आणि त्याचा सत्कार मोठ्या प्रमाणात आयोजित केला आहे? असं कधी होऊ शकतं? असं कधी घडतं का? ज्या वेळेला सगळ्या विषयांच्या मध्ये 100 पैकी 100 मार्क असतील, ज्या वेळेला सगळ्या विषयांच्या मध्ये पूर्णपणे ज्ञानानं त्यांनी ती प्रश्नपत्रिका सोडवलेली असेल, त्याच्यामध्ये विशेष त्यांनी चांगलं उल्लेखनीय अशा प्रकारचा चांगला अभ्यास करून त्याच्यामध्ये गुण जर मिळवले असतील तरच त्याचा सत्कार सन्मान केला जातो आणि त्याला ते सगळं बक्षीस काय असते ते दिलं जातं. तसं परमार्थामध्ये मी अनेक प्रकारच्या कल्पना जर करत असेल तर त्या कल्पनेचा निरास, त्या कल्पनांचा मला छडा या ठिकाणी लावावा लागेल, त्यांचा निरास करावा लागेल. मने कल्पिला विषय सोडवावा. मनामध्ये आलेल्या कल्पनेमध्ये आलेल्या विषयांचा मी ज्या वेळेला छडा लावेल, त्याचा निरास करेल, त्यावेळेला माझ्यामध्ये असणारा निर्गुण देव जो आहे हा निर्गुण परमात्मा मला कळायला लागेल. मने देव निर्गुण तो ओळखावा. समर्थांनी सुंदर असा व्यवस्थित क्रम दिलेला आहे आपल्याला. आधी काय करायला सांगितलं, मनामध्ये कल्पनेनं केलेला विषय हा सोडवायला सांगितला. उगीच आपला कल्पनांचा फापट पसारा मांडलाय आणि त्यातली एकही साध्य होणारी नाहीये. अहो, ज्या कल्पना आपण करतो त्या कल्पना काही अंशी काही प्रमाणात साध्य होऊ शकतील असा अंदाज तरी असला पाहिजे की नाही. मॅट्रिकपर्यंत शिक्षण झालंय आणि मला 1 लाख रुपयाची नोकरी लागावी अशी जर मी कल्पना करत असेल, शेतामध्ये एक एकरच्या जमिनीमध्ये मला 10 लाखाचं उत्पन्न व्हावं ही जर कल्पना मी करत असेल तर ते शक्य होईल का? नाही शक्य होत. हे जसं व्यवहारामध्ये जसं शक्य होऊ शकत नाही. आता मला माझी मर्यादा मला माहिती असते. मुंबईमध्ये मला घर घ्यायचं असेल, माझ्या बँकेमध्ये जर फक्त 5, 25, 50 हजार 1 लाख रुपये असतील तर या लाखामध्ये मी मुंबईमध्ये घर घेऊ शकेन का? मुंबईमध्ये घर घेऊ शकणार नाही. मुंबईमध्ये मला एखादी गाडी घ्यावीशी वाटली, मला गाडी घ्यायची, बंगला बांधायचा आहे आणि माझा बँक बॅलन्स नाही, माझ्याकडे पैसे नाहीत आणि मला हे सगळं घ्यावंसं वाटतंय, मला हे हवंसं वाटतंय सगळं, ते शक्य होईल का? नाही शक्य होत. तसं समर्थ म्हणतात, ज्या कल्पना तुझ्या मनामध्ये येत आहेत, ज्या कल्पनांचा तुझ्या मनामध्ये सारखा गोंधळ चाललेला आहे, त्या कल्पना तू जरा तपासून बघ, त्याचा जरा शोध लाव, त्याचा जरा छडा लाव की माझ्या मनामध्ये येणारी कल्पना ही साकारात किंवा प्रत्यक्षात व्यवहारात उतरणारी आहे की नाही, परमार्थामध्ये मला ती उपयोगी पडणारी आहे की नाही, ह्याचा विचार बारकाईनं कर. असं समर्थ या ठिकाणी सांगतात की मने कल्पिला विषय सोडवावा. आणि मग काय कर, ह्या ज्या वेळेला तू विषय सोडवशील, याच्यातून थोडासा बाहेर ज्या वेळेला पडशील त्यावेळेला मने देव निर्गुण तो ओळखावा. मने, मनाशिवाय नाही, मनाशिवाय ते शक्य होणार नाही. मने देव निर्गुण तो ओळखावा. मग निर्गुण देव ओळखायचा कसा, आपल्या पुढे प्रश्न आहे. या निर्गुण देवाला ओळखायला समर्थ सांगतात, अहो निर्गुणाला ओळखायला गेल्यानंतर आपण शिल्लक राहू का? त्या निर्गुणाचा शोध घ्यायला गेल्यानंतर एखाद्यानं जर विचारलं की निर्गुण देव कसा असतो सांगा, त्या निर्गुण देवाबद्दल मी एखादं व्याख्यान जरूर झोडू शकतो.
अगदी छानपैकी 2 तास त्या निर्गुणाबद्दल मी बोलू शकेन, मी त्या निर्गुणाचं वर्णन करू शकेन. पण तो निर्गुण देव जर प्रत्यक्ष दाखवा असं जर मला कोणी म्हटलं तर मी दाखवू शकेन का? तर दाखवू शकणार नाही. कारण जो दाखवू शकणार नाही त्यालाच निर्गुण देव असं म्हणतात. जे मी प्रत्यक्ष दाखवू शकतो त्याला सगुण देव असं म्हणतात. समर्थांनी किती सुंदर आम्हाला सांगितलं की सगुणाचे आधारे निर्गुण पावेजे निर्धारे. पूजा अर्चा कशासाठी करायची? त्या निर्गुणाची ओळख व्हावी म्हणून. स्नान, संध्या, जप, उपासना, ध्यान धारणा, त्याचं चिंतन स्मरण कशासाठी करायचं? काय त्याला काय आधार असेल की नाही? हे ज्या वेळेला आम्ही मुलांच्या समोर, तरुण पिढीसमोर, शिकलेल्या जाणत्या जाणकार मुलांच्या समोर हे ज्या वेळेला आम्ही सांगू त्यावेळेला त्याचं तत्व आम्हाला पटवून देता आलं पाहिजे. आता पूर्वीसारखा काळ राहिलेला नाही. पूर्वी कसं असायचं की एखादी गोष्ट सांगितली की फारसं त्याचा कोणी असा चिकित्सक दृष्टीनं फारसं कोणी पाहत नसत. आता एखादं काही सांगायला गेल्यानंतर माणसं एक गोष्ट सांगितली की त्याच्यावरती 10 प्रश्न विचारतात. तसं निर्गुणाचं मला ज्या वेळेला माझ्या मनानं समर्थांनी सांगितलं की मने देव निर्गुण तो ओळखावा, निर्गुण तो ओळखायला सांगितलाय समर्थांनी. किती खुबी आहे बघा समर्थांच्या शब्दामध्ये, किती गंमत आहे, किती मर्म आहे त्या शब्दामध्ये. असं म्हणता आलं असतं की नाही समर्थांना, मने देव निर्गुण तो ओळखून सांगावा, असं म्हटलंय का समर्थांनी? समर्थांनी असं म्हटलेलं नाही. समर्थांनी म्हटलंय मने देव निर्गुण तो ओळखावा, तुझा तू ओळख. फक्त मला मी ओळखायला सांगितलंय, मला त्याला ओळखायला सांगितलंय, मी त्याला ओळखून दुसऱ्याला सांगत बसायचं नाही, दुसऱ्याला सांगण्याची आवश्यकता नाही, मी सांगू शकत नाही. ज्या वेळेला मी दुसऱ्याला ते सांगायला जाईन त्यावेळेला मला ते कळलेलं नाही असा त्याचा अर्थ आहे. हे ज्ञान कसं आहे? निर्गुण देवाचं ज्ञान असं आहे की ते मला झालंय पण मला दुसऱ्याला सांगता येत नाही, ते निर्गुणाचं ज्ञान. मी ज्या वेळेला त्याच्याबद्दल सांगायला लागेल, त्याच्याबद्दल काही बोलायला लागेल, ते असं आहे असं ज्या वेळेला मी सांगेन त्यावेळेला मला ते कळलेलं नाही असं निश्चित समजायचं. समर्थ उपदेश करतात, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी. कल्पनेचा निरास कसा करायचा? कल्पनेचा निरास अशा दृष्टीने करायचा की ती कल्पना करत करतच, कल्पनेचा निरास सुद्धा कल्पना करूनच करायचा आहे बरं.
कल्पनेचा निरास करण्यासाठी काही वेगळं कुठलं साहित्य, वेगळं साधन, वेगळं यंत्र कुठलं असं उपलब्ध अजून झालेलं नाही की ह्या यंत्रानं तुमच्या मनातल्या कल्पना सगळ्या निघून जातील, असं यंत्र अजून निघालेलं नाही. आणि मला असं वाटतं की हे असं यंत्र निघण्याची अजिबात शक्यता नाही, असं यंत्र तयार होऊ शकत नाही. कारण आतमध्ये चाललेलं काय जे आहे ते आतल्या कल्पनांचा, विचारांचा प्रवाह इतका जोरात असतो, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये असतो की त्या कल्पनांचा प्रवाह माझे मलाच फक्त कळत असतो. समोर कितीही ज्ञानी व्यक्ती बसलेली असली तरी सुद्धा माझ्या मनातल्या कल्पनांचा खेळ दुसऱ्या माणसाला समजणं शक्य नाही. दुसऱ्या माणसाला ते समजणं जसं शक्य नाही तसं समर्थ म्हणतात, मने कल्पिता कल्पना ते सरावी. आणि कल्पना करूनच ती कल्पनेचा निरास करायचा आहे. कल्पनेचा निरास कसा करायचा याचं सुंदर उदाहरण समर्थांनी या ठिकाणी सांगितलं. मने कल्पिता कल्पना ते सरावी. आणि एक पालुपद इथं छान सांगितलं समर्थांनी की किती काहीही करायचं झालं तरी सुद्धा ज्याच्याशिवाय ते शक्य नाही ते साधन कितीही तुम्ही करायचा प्रयत्न केला तरी सुद्धा याच्याशिवाय ते शक्य नाही. कशाशिवाय? सदा संगती सज्जनाची धरावी. म्हणजे याचा अर्थ असा होतो की सज्जनाच्या संगतीमध्ये हे सगळं ज्ञान होण्याची मला शक्यता आहे. सज्जनाच्या संगतीशिवाय हे ज्ञान होण्याची शक्यता अजिबात नाही. म्हणून समर्थांनी या ठिकाणी सुंदर उपदेश आम्हाला केला. ओव्यांच्या माध्यमातूनही समर्थ आम्हाला तोच उपदेश करतात. शुद्ध कल्पनेचा अर्थ अद्वैताचा निश्चितार्थ आणि सबळते व्यर्थ द्वैतकल्पी श्रीराम. शुद्ध कल्पनेचे रूप तेची ते कल्पी स्वरूप, स्वरूप कल्पिता तद्रूप होये आपण श्रीराम. निर्विकल्पासी कल्पिता कल्पनेची नुरे वार्ता, निस्संगास भेटो जाता निस्संग होईजे श्रीराम. काय सुंदर उपदेश केलाय. निर्विकल्पासी कल्पिता, या निर्विकल्पाला ची कल्पना करायला गेल्यानंतर माणसाची काय अवस्था होते. निर्विकल्पासी कल्पिता कल्पनेची नुरे वार्ता. त्या निर्विकल्पाला ची कल्पना करायला गेल्यानंतर मला कल्पना शिल्लक राहत नाही. निस्संगास भेटो जाता निस्संग होईजे. जो निस्संग आहे ना, जो आत्मतत्वाशी लीन झालेला आहे, ज्याला आत्मतत्वाचा स्पर्श झालेला आहे, जो आत्मतत्वाशी एकनिष्ठ आहे, जो आत्मतत्वाचा दास झालेला आहे, ज्यांनी आत्मतत्वाचं दास्य स्वीकारलेलं आहे, असा जो आहे त्याचं वर्णन समर्थांनी या ठिकाणी केलं. मने कल्पिला विषय सोडवावा. तुझ्या मनामध्ये येणारा विषय हा कल्पनेचा विषय तू कल्पनेनं सोडवून टाक. मने देव निर्गुण तो ओळखावा. निर्गुण असणारा परमेश्वर. माणसं म्हणतात की त्या ज्योतीची आराधना करा, ती ज्योत निर्गुणाची उपासना करताना ज्योत लावा. अहो, निर्गुणाची उपासना करत असताना कुठलंही साधन समोर ठेवायचं नाही. जर ते साधन समोर ठेवलं तर ते निर्गुणाची उपासना होऊ शकत नाही. निर्गुणाची उपासना करायची नसते, निर्गुण व्हायचं असतं. निर्गुण हे आपण होणं आवश्यक असतं. निर्गुणाची उपासना करायची नसते, आपणच निर्गुण व्हायचं असतं. आपण निर्गुण होण्यासाठी समर्थ सांगतात, मने देव निर्गुण तो ओळखावा, मने कल्पिता कल्पना ते सरावी. आणि त्याच्यासाठी समर्थ सांगतात, याच्यासाठी उपाय सांगतात, त्याच्यासाठी साधन सांगतात, त्याच्यासाठी तेच साध्यही तेच सांगतात की सदा संगती सज्जनाची धरावी. या सज्जनाच्या संगतीमुळे तुला त्याची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ती प्राप्ती जर तुला करून घ्यायची असेल तर तुला हे सगळे मार्ग जे आहेत त्या मार्गाचा अवलंब तुला करावा लागेल, त्या दिशेनं तुला वाटचाल करावी लागेल. आणि त्या दिशेनं ज्यावेळेला तू वाटचाल करशील त्यावेळेला तुझी दशा न होता तुला ती दिशा सापडेल की जी समर्थांना अभिप्रेत आहे, असा उपदेश समर्थांनी या श्लोकामध्ये केलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.
आमचा देव माझा हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यासाठी आमचा पत्ता आहे देव माझा, star Majha, Star News Centre of Doctor E Moses Road, Mahalakshmi, Mumbai 400011. तेव्हा या कार्यक्रमामध्ये आता आम्ही इथेच थांबतोय, पण तुम्ही पाहत राहा star majha.